नमस्कार, मी रणजित निंबाळकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वप्रथम तुमचं मनापासून आभार, कारण यूट्यूब असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, तुमचं जे माझ्यावरचं जे प्रेम आहे तर ते प्रेम असंच असू द्या आणि इथून पुढं सुद्धा मला तुमची सेवा करण्याची संधी मिळू द्या. खऱ्या अर्थानं आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण कारण आजकाल मी सोशल मीडियावरती पाहतो, बरेचसे माझ्या क्लिप्स असतात, त्या क्लिप्स अशा तोडून तोडून टाकल्या जातात आणि काहीतरी एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न असतो. म्हणून म्हटलं आज थोडंसं स्पष्टच बोलावं, जेणेकरून बऱ्याच लोकांचे माझ्या संबंधात गैरसमज आहेत, काहींचे गैरसमज असतील गैरसमज असतील, बरेच लोक कमेंट्समध्ये काही बोलत असतील, शिव्या देत असतील, काही चांगलं बोलतात, काही वाईट बोलतात. खऱ्या अर्थानं जे चांगलं बोलतात आणि जे वाईट बोलतात यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. कारण बरेच कमेंटच्या माध्यमातून सुद्धा मला असं वाटतं की काही काही प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उत्तरं मी देणं खरंच आज गरजेचं आहे. आणि आता माझ्याविषयी काही लोकांचे जे भ्रम झालेले आहेत ते भ्रम या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होतील आणि नाहीच दूर झाले तर त्याला मी काही करू शकत नाही, कारण काही काय अंधभक्त असतात त्यांच्याविषयी मी जास्त काही बोलू शकत नाही. कारण काय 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 असतात की गरीब असतात, ॲक्च्युअल परिस्थिती लोकांना माहीत नसते, त्याच्यामुळं जे तो येतो सोशल मीडियावरती कमेंट करत असतो, कोण चांगलं बोलतो, कोण प्रोत्साहित करतो तर कोण शिव्या देतो. खास करून त्या शिव्या देणाऱ्यांसाठी किंवा जे काही हेटर्स आहेत ज्यांचं कामच असतं, कारण ज्यांना स्वतःची आय डीच नाही आहे, म्हणजे अशी सुद्धा काही लोकं आहेत जे चुकीच्या फेक I डीवरून कमेंट करत असतात, कारण त्यांच्यात दम नसतो ना स्वतःच्या आय डीवरून बोलण्याचा. कारण त्यांच्यात जर दम असेल स्वतःच्या आय डीवरून बोलण्याचा तर ते बिंदास बोलले असते. एखाद्या व्यक्तीचा कमेंट आम्ही पॉझिटिव्ह पण घेतो, काहीतरी आमचं पण चुकत असेल, काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला पटत नसतील, पण कोण मुद्दाम कोण कोणत्या गोष्टी करत नाही याची सुद्धा प्रेक्षकांनी दखल घ्यावी. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस कमेंट करत असतो त्यावेळेस सगळ्या गोष्टींचा विचार करून बोलत जा, कारण हे आजचं युग आहे, डिजिटल युग आहे, सोशल मीडियाचं युग आहे. एखादी छोटीशी गोष्ट जरी चुकीच्या पद्धतीने दाखवली तर त्याचा अर्थ वेगळा होतो. कारण कालची माझी एक क्लिप होती की माझं स्वप्न सर्जा सुंदरनं नाही पूर्ण केलं, मथुरनं पूर्ण केलं. अरे याच्यात मी चुकीचं काय बोललो? माझं स्वप्न होतं की बकासूरची गाडी गटाला मारायची, सेमीफायनलला मारायची, फायनलला मारायची.
माझ्या सर्जा सुंदर प्रत्येक मैदानात प्रयत्न करत होते. म्हणजे सर्जानं भुकुमच्या मैदानावरती गाडी मारली होती फायनलला, मात्र गाडी आमची लॉबी झाली होती, आमची गाडी शेवट उतरली. तशी पळून गाडी आम्ही मारली होती, मात्र आमची गाडी लॉबी झाली होती सर्जा गुरुची, आम्ही मान्य केलं. त्याच्यानंतर पारे मैदानात माझ्या सुंदरनं सुद्धा सेमीला गाडी बकासूरची मारली होती, मग माझी गाडी दोन नंबरला उतरली, बकासूरची गाडी तीन नंबरला उतरली, मी मान्य केलं. याचा अर्थ मी बकासूरच्या विरोधात आहे असं अजिबात नाही. आमची एक मैत्रीपूर्ण लढत असते. म्हणजे मला आवडतं मोहिलवर शर्यत करायला, मोहिलच्या गटात गाडी झुंपायला मला आवडतं. मी एक चांगला प्रतिस्पर्धी म्हणून खेळत असतो. तर बाकीच्या लोकांना वाटतं की याला बकासूरचं बघवतच नाहीये, हा बकासूरचा विरोधकच आहे, असं काही नाही. त्या बैलावर माझं प्रेम आहे. याचा अर्थ परत तुम्हीच म्हणणार सर प्रेम आहे मग त्याच्या गटात कशाला गाडी झुपता? अरे गटात का खेळ आहे, खेळाच्या पद्धतीने मी खेळतो. मला वाटतं की त्या गटात गाडी झुंपावी, मी तो झुंपतो. हा मान्य, मला सहा सात वेळा हार पत्करावी लागली, अजूनपर्यंत मला त्याच्या गटात गाडी झुंपल्यानंतर विजय मिळाला नाही. आनंद आहे मला त्यात पण आनंद आहे, कारण खेळ हा मी खेळाच्या पद्धतीने खेळतो, बाकीच्यांसारखा लपून छपून खेळत नाही. कारण बरेच बैलगाडी मालक असतात, गटाला चांगल्या गाड्या लागल्या की लगेच आपली गाडी बाजूला काढतात, हे चल बाबा तू खेळ तू खेळ, मी नाही खेळत. असा छक्के पंजांचा भेकड्यांचा खेळ आपण अजिबात खेळत नाही. कालच्या एका मैदानात, नाव घेत नाही त्या मैदानाचं, त्या मैदानात सुद्धा काय झालं, कशा पद्धतीने झालं, गटात कुणाकुणाच्या गाड्या लागल्या होत्या, कुणी काय काय केलं, सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत असतात, फक्त आपण बोलत नाही. कारण काय की बोलून वाईट होतो हो, बोलून वाईट होतं. त्याच्यामुळे असला लपून छपूनचा खेळ आपण अजिबात खेळत नाही. जे काय आहे ते तोंडावर, मागं बडबड करणारा आपण नाही, आणि जे काय असतं ते आपलं ओपन असतं. त्याच्यानंतर बरेच काही प्रश्न उपस्थित आहेत सोशल मीडियावरती बरेच, सर सर्जा सुंदरचं नियोजन चुकतंय का, सर्जा सुंदरचं नियोजन चुकतंय का, तुम्ही फार सर्जाची वाट लावली. अरे काय वाट लावली आता आम्ही सर्जा सुंदरची काय वाट लावली? आता बघा की सर्जा पळतोय, कस तसं पाहिलं तर सर्जा हा आतलाच बैल आहे. माझ्याकडचा जो सर्जा आहे तो आतलाच बैल आहे, तो पब्लिकला पळतच नाही. कारण ज्यावेळेसपासून गौतम भाईकडून आपण घेतलाय तो डावीनंही पब्लिकनं पळत नाही आणि उजवीनंही पब्लिकनं पळत नाही. बरीच मैदान झाली आपल्याला सेमीफायनलला कडनच लागतायत, कडनच लागतायत. मात्र आता कडन लागतायत, मग परत बरेच प्रश्न होईल, मग तुम्ही बाहेरचा बैल का पायऱ्यात टाकत नाहीत? बाहेरचा बैल आपण सुद्धा पायऱ्यात टाकतो, पण कधी कधी काय होतं की अशा अनेक अडचणी येतात ज्याच्यामुळं चांगल्या पद्धतीचा पायरा होत नाही. जरी पायरा झाला चांगला तर मग काय होतं, बाहेरून गाडी आली की मग काय होतं की आपला जर सर्जा बाहेरून टाकला की तो आत दाबतो. ह्या गोष्टी तुम्हाला माहीत नसतात, त्याच्यामुळे पब्लिकला आपली गाडी लागत नाही. जर तीच गाडी आतून असेल, आपला आतून असेल, दोन्ही खांदी बाहेरचा बैल जर आपल्याला लागला तर आपण बऱ्याच ठिकाणी विजय मिळवलेला आहे. असं काही नाही, प्रत्येक खेळ खेळात ज्या पद्धतीने आपण खेळतोय तर चांगल्याच पद्धतीने खेळतोय. सर्जाचं नियोजन सुद्धा आपण उत्तम करतोय.
मात्र खेळ आहे, खेळाच्या पद्धतीने खेळत जा. हारला म्हणून रणजित सराचं नियोजनच चुकतंय, रणजित सरानं बैलाची पारच वाट लावली, असं काही नाही, असं काही नाही. आपण पण बैल, मला पण वाटतं ना माझं माझं सुंदरपेक्षा सर्जावर जास्त प्रेम आहे प्रेम आहे. विठ्ठल नानांना तुम्ही विचारू शकता, बाकीच्या सगळ्यांना विचारू शकता, कारण सर्जावर माझा खरंच जीव आहे. मला सर्जा हरला की नाही खूप त्रास होतो, खूप दुःख होतं. असं नाही की बाबा मला सुंदर जिंकल्यावर खूप आनंद होतो, पण मला सर्जा हरल्यावर खूप दुःख होतं. इमॅजिन पण नाही करू शकत. कालपासून मला इतकं दुःख झालं, गटाला हार झाल्यापासून त्रास होतोच ना, त्रास होतोच. सगळ्यात जास्त दुःख मला सर्जा हरल्या होतो. सुंदर हरल्यावरती मला दुःख होत नाही, मात्र ज्यावेळेस सर्जा हरतो ना त्यावेळेस मनापासून दुःख होतं. आणि मी सर्जा जिंकावं म्हणूनच प्रत्येक प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असतो. मला असं वाटतं की की सर्जा हर हरावा. परत लोक म्हणतात मग तुम्ही गटाला स- बकासूरच्या गाडी झोपता म्हणून तुमचा पराभव होतोय. असं काही नाही, असं काही नाही. मी एक चांगला प्रतिस्पर्धी या नात्याने खेळत असतो आणि इथून पुढं सुद्धा मी खेळतच राहील. मी बकासूरच्या गटातच गाडी झुंपत राहील, हेही मी तेवढंच सांगतोय. कारण पाऱ्याच्या मैदानात बघा तुम्ही, बरेच जण म्हणतात की पाऱ्याच्या मैदानात पाऱ्याच्या मैदानात माझ्याकडं पाच नंबरची सुद्धा चिठ्ठी होती गटाची आणि सहा नंबरची सुद्धा चिठ्ठी होती. पाच नंबरच्या गटात मोहिलची पण गाडी होती आणि सहा नंबर गटात पण मोहिलची गाडी होती. पारेच्या मैदानात काय झालं की आयोजकांनी माझ्यावरती दबाव आणला की तुम्ही पाच नंबरच्या गटातच पळायचं, सहा नंबरच्या गटात आमची गाडी पळेल. अरे असं का? मग ते पारे मैदानात मी सोडून दिलं. त्यावेळेस कोण काय झालं मी विषय सोडून दिला. त्याच्यानंतर पाठीमागं सुद्धा सुळेवाडीच्या मैदानात सेमीफायनलला बकासूरनं गाडी सोडलीच नाही, मोहिलनं गाडी सोडलीच नाही. आता तो म्हणला सुटलीच नाही, तो त्याचा प्रश्न, ते सुद्धा मी सोडून दिलं. असं मी भिवून खेळणारा नाही अजिबात. जे काही आहे ते आहे, म्हणजे मी बिनधास्त बोलतो आणि जे काय आहे ते स्पष्ट. कालसुद्धा मला ज्यावेळेस मी गाडी गटाला माझी निघली त्यावेळेस साखरे नितीन शेठ साखरेने सुद्धा मला फोन केला होता की सर तुम्ही गाडी झोपणार आहे का? अरे मी गाडी झोपणारच. आता मा काल एकदाच नोंद होती, त्याच्यामुळे गाडी मला झुंपावीच लागत होती. आता तुम्ही म्हणणार असं का? कार कारण काल काय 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 जणांना काही केलं, आता ते कसं केलं काय केलं देव जाणे, वरचा गॉड नोज, खरं काय आणि खोटं काय आणि काय कसं झालं या गोष्टींच्या ह्याच्यात मी पडणार नाही आणि ते मी मला पडायचं पण नाही. त्याच्यामुळं तुमचा जो सोशल मीडियावर जो प्रश्न आहे सर्जा सुंदरचं नियोजन चुकतंय का, तर अजिबात नाही. आपण चांगल्या पद्धतीच्या नियोजनात पळतोय, सुंदरसुद्धा चांगल्या पद्धतीनं पळतोय, म्हणूनच आज चांगल्या पद्धतीचं त्याचं नाव आहे. त्याच्यामुळं जरी तुम्हाला असं वाटत असेल की सर्जा सुंदरचं नियोजन चुकतंय त्याबद्दल सुद्धा मी तुमची माफी मागतो आणि इथून पुढं सर्जा सुंदरचं नियोजन चांगल्या पद्धतीनं कसं करता येईल याच्याकडे लक्ष देतो. पुढचा प्रश्न, सर तुम्ही बकासूरच्या गटात गाडी झोपून बकासूरला टार्गेट करताय का?
तर अजिबात नाही. मी मगाशीच या प्रश्नाचं उत्तर दिलं की मी बकासूरच्या गटात का गाडी झुकतो, तर मला वाटतं की बकासूर हा एक चांगला बैल आहे, महाराष्ट्रातला टॉपचा बैल आहे आणि त्या टॉपच्या बैलाच्या गटात जर गाडी झुपली तर खऱ्या अर्थाने एक चांगली स्पर्धा पाहायला मिळेल, एक चांगली मजा. तुम्हाला माहीत नसेल सांगतो, मोहिल शेठ हा माझा चांगला मित्र आहे, चांगले मित्र आहेत. आता बऱ्याच जणांना वाटतं की बाबा रणजित सरांचं आणि मैदानाच्या बाहेर आम्ही एक चांगले मित्र आहे. मैदानात मित्र नाही, मैदानात मित्र नाही. त्याच्यामुळे मी बकासूरच्या गटात इथून पुढं पण सांगतो, इथून पुढं सुद्धा मी बकासूरच्या गटात गाडी झुपणार का तर झुपणार. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, मी बकासूरला अजिबात टार्गेट करत नाही, कारण कोणत्या नंदीला नावं ठेवण्या एवढा मी मोठा नाही आणि ते माझ्याच्यानं मी कोणत्या नंदीला नावं पण ठेवणार नाही, कारण हा खेळच नंदीचा आहे. इथं प्रत्येकाचा नंदी टॉपचाच असतो, टॉपचाच असतो. कालचंच उदाहरण सांगतो, कारण मुशरफ ड्रायव्हरनं मला सांगितलं की एक्स वाय झेड व्यक्ती, एक्स वाय झेड त्या व्यक्तीचं नाव घेत नाही, तर त्या व्यक्ती मैदान चालू होण्याच्या अगोदर आपल्याकडे आला होता आणि त्यानं सांगितलं की सर तुम्ही सुंदर आणि साईची गाडी जी पळवताय त्याच्याऐवजी आम्हाला एक बैल यातला सुंदर पायऱ्याला द्या आणि आम्ही तो बैल घालतो. आता त्या बैलाविषयी मला काही जास्त माहीत नव्हतं, तो बैल कसा पळतो काय पळतो काहीच माहीत नव्हतं, पण तो बैल गुलालात राहिला, म्हणजे त्याचं नशीब त्याच्यापाशी, म्हणजे असं पण होतं मैदानात. त्याच्यामुळे लक्षात घ्या, आपण कोणत्याही बैलाला टार्गेट करत नाही. बकासूरवर माझं प्रेम आहे, त्या बैलाविषयी मला आदर आहेच आहेच, मात्र मी त्याच्या गटात गाडी झोपून बकासूरला टार्गेट करतोय का, तर अजिबात नाही. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, सर तुम्ही बकासूरवर तुमचं प्रेम आहे म्हणता, तुम्हाला जी ओळख आहे ती बकासूरमुळे झाली आहे म्हणता, मग तुम्ही काल मथुर जिंकल्यानंतर गाडीवर का नाचला? अरे का नाचला? आता तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, मथुर ज्यावेळेस घाटावर येणार होता त्यावेळेस त्या मथुर बैलाचं नियोजन मी केलं होतं, कारण मी माझ्या पायऱ्यातला बैल, सुंदरच्या पायऱ्यातला पाखऱ्या बैल तोडून स्वतः त्याला दिला होता, त्याच्यामुळंच मथुरचं नियोजन झालं होतं. आणि मथुरनं सेमीला चांगल्या पद्धतीनं बकासूरसारख्या टॉप बैलाला त्यानं पराभूत केलं, म्हणजे बऱ्याच वेळा पराभूत केलेला आहे. माळशिरस हिंद केसरीला केलेला आहे, अजितदादा केसरीला सुद्धा त्यानं पराभूत केलेला आहे, आजसुद्धा पराभूत सेमीला केलं. त्याच्यामुळे मथुरनं इथं येऊन स्वतःला सिद्ध केलं की मथुर काय आहे. आणि ज्यावेळेस पब्लिकचं भिताड पब्लिकनं पळतं ना आणि बकासूरसारख्या टॉपच्या बैलाला हरवतं ना, त्यावेळेस आनंद होणं साहजिकच आहे, कारण आपण बा मथुरला पाखऱ्या दिला आणि मथुरचा विजय झाला, याच्यापेक्षा चांगली आनंदाची गोष्ट काहीच असू शकत नाही. आणि मथुर पण माझाच आहे, कारण राहुलभाईंना सुद्धा काल सांगितलं की सरांचाच आहे, म्हणजे मथुर असू द्या, साई असू द्या, सर्जा असू द्या, सुंदर असू द्या, ही सगळी बैलं आपलीच आहे आणि बकासूर सुद्धा आपलाच आहे. मग एखादा बैल जिंकला म्हणून नाचायचंच नाही का? बकासूर नाचला नाही का? मथु मत बकासूरचा विजय झाल्यानंतर मोहिल शेठ नाचत नाहीत का? भरपूर वेळा नाचतात फायनल झाल्यानंतर ना. मलाही तसं वाटलं की मथुर खूपच छान पळाला, मग याचा अर्थ असाच का बा बकासूरचा पराभव केला म्हणून रणजित सर नाचले? तर अजिबात नाही. कारण मी घेतलेला निर्णय मथुरनं सुद्धा सार्थ केला की पाखऱ्या दिल्या आणि त्यानं सेमीफायनलमध्ये विजय केला, हिंद केसरीच्या गुलालाचा मानकरी झाला. भारी वाटलं ना, म्हणून आनंद झाला, म्हणून नाचलो. पुढचा प्रश्न की राहुलभाई आणि तुमच्या मैत्रीबद्दल काय सांगाल? राहुलभाईंविषयी बोलायचं तेवढं कमीच आहे, कारण मध्यंतरीच्या कालखंडात राहुलभाई अडचणीत होते आणि मथुरला सुद्धा दोन तीन शर्यतीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यावेळेस असं वाटलं यार, मथुरसारखा एवढा बिनजोडचा बेताज बादशाह आज पराभव होतोय त्याचा आणि राहुलभाई इथं नाहीत, त्याच्यामुळे मथुरचं नाव कुठं ना कुठंतरी खाली चाललं होतं. त्यावेळेस सुंदर असू द्या, सुंदरनं आणि मथुरनं मुंबईत बिनजोड केल्या आणि डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या शर्यती केल्या आणि पुन्हा मथुरचं नाव त्याच ताकदीनं पुन्हा एकदा मुंबईमध्ये उभं राहिलं. आजही मुंबईमध्ये मथुरसारखा दुसरा टॉपचा बैल नाही आहे. त्याच्यामुळं राहुलभाईंना वाटलं की बाबा रणजित सरांना आपल्यासाठी काहीतरी केलं आणि नक्कीच राहुलभाईंची आणि माझी मैत्री खूप या मैदानाच्या पलीकडची आहे. त्याच्यामुळे नक्कीच इथून पुढं ही दोस्ती अजरामरच असेल, ही दोस्ती कायमस्वरूपी टिकेल याच्याकडं आमचं लक्ष आहे. त्याच्यामुळे राहुलभाई यांच्याविषयी जो मनात प्रेम आहे, आदर आहे, तो असाच राहील. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, तुम्ही वायदी दिली आहे का आणि तुम्ही वायदी घेता का? खूप मोठा प्रश्न, खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही वायदी घेता का? तर मी मध्यंतरीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल सांगतो की ज्यावेळेस एखादा बैलगाडी मालक दुसरा बैलगाडी मालक आपल्याकडे येतो, फॉर्च्युनरमधनं येतो, स्कॉर्पिओमधनं येतो, वेगवेगळ्या मोठमोठ्या गाड्यातून येतो, त्याला स्वतःचं नाव करायचं असतं. त्याचा बैल आपल्या बैलापेक्षा थोडासा कमी पळत असतो आणि अशा बैलांना ज्यावेळेस आपण आपला बैल देतो त्यावेळेस आपल्याला बैल नंबरामध्ये बसेल का नाही याची खात्री नसते आणि मग अशा वेळेस त्याचं सुद्धा नाव व्हावं याच्यासाठी खऱ्या अर्थाने ती वायदी घेतली जाते. तर मी वायदी घेतो का? तर घेतो. मी सांगतो ना घेतो, मी बाकीच्यांसारखं म्हणत नाही ना मी पैसे घेतो, वायदी थोडीच घेतो, मी स्पष्टच बोलतो. पुढचा प्रश्न, तुम्ही वायदी दिली आहे का? तर नक्कीच दिली आहे. मी सुद्धा वायदी दिली आहे, मी सुद्धा वायदी दिलेली आहे. कारण माझा सुंदर ज्यावेळेस पळत होता, सुंदर चांगल्या पद्धतीने पळत होता, त्यावेळेस चांगल्या चांगल्या बैलांनी माझ्याकडून साठ साठ पन्नास पन्नास हजार वायदी घेतली आहे, घेतली आहे.
दिली आहे. त्याच्यामुळं का माझ्यासारख्या चांगल्या सुंदर बैलाला जर बाकीचे बैलगाडी मालक वायदी घेत असतील तर एकानं काल मजे मजेनं म्हटला की आमचा एक दुसरा बैल आहे, त्याला तुम्ही पैरा द्याल का सर्जाचा? तर मी म्हटलं त्याच्यासाठी तुला वायदी द्यावी लागेल, कारण माझ्या आदत बैल असताना तुझा चांगला बैल आहे म्हणून तू वायदी घेतली, तर तुझ्या दुसऱ्या बैलाला मी का वायदी घेऊ नये? त्याच्यामुळं तुम्ही ज्यावेळेस वायदी घेता त्यावेळेस भविष्यातसुद्धा तुम्हाला परत वायदी द्यावी लागेल, हेही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं मी वायदी पण दिली आहे आणि मग मी वायदी दिली आहे तर मी वायदी का घेऊ नये, का घेऊ नये? पुढचा प्रश्न, मग गरिबांना तुम्ही बैल देता का? या प्रश्नाचं उत्तर देतो सर, मी गरिबांना सुद्धा बैल देतो, फुकट देतो. काल त्या सासुरवेच्या मैदानात सहा सात मुलं माझ्याकडे आली होती. सहा सात मुलं आली, सर आम्हाला एक बैल पाहिजे आहे, आम्हाला नाद आहे, आम्हाला हा आमचा नाद जपायचा. म्हणून मी सासुरव्याच्या मुलांना माझा राजवीर मी असाच दिला. त्यांना म्हटलं तुम्हीच सांभाळा, तुम्हीच मैदानात पळवा, चांगला पळतोय, जर तुम्ही त्याचं चांगलं नियोजन केलं, त्याला चांगल्या पद्धतीनं खुराक दिला तर तो भविष्यात बैल तुमचं नाव करेल. म्हणून आम्ही गरिबांनासुद्धा बैल देतो. ह्याच्यामुळे लक्षात द्या की बरीच लोकं म्हणतात ही मोठी माणसं आहेत, ही गरिबाला थोडीच बैल देतात का? तर नाही, आम्ही सगळ्यांना बैल देतो. पुढचा प्रश्न, संघटना हवी का? खूप मोठा प्रश्न आहे. संघटना हवीच, कारण जर हे बैलगाडी क्षेत्र जर आपल्याला टिकवायचं असेल, एका विशिष्ट शिस्तीतून न्यायचं असेल तर संघटना हवीच, कारण संघटनेशिवाय या क्षेत्राला शिस्त लागणार नाही. त्याच्यामुळं जे काही काळा बाजार करतात, जे काही घोळ करतात, जे काही घोटाळे लोकं करतात, चिठ्ठीचा असू द्या, गाड्यांमधनं निघता निघण्यासाठी असू द्या, सामना नसेल तर सामना घ्यायचा, कशा पद्धतीने काही करायचं, तर यासाठी शिस्त हवी. आणि शर्यत टिकवायची असेल तर संघटना हवी, आणि संघटना नसेल तर या क्षेत्राला नक्कीच एक वेगळं वळण लावेल आणि एक दिवस हे क्षेत्र बंद पडल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच प्रश्नांची मी उत्तरं दिलेली आहेत, तरीसुद्धा तुमचं समाधान झालं नसेल तरी तुमचे काय प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका. नक्कीच याच्यावर मी नंतर ना एक व्हिडिओ बनवेल. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलं प्रेम सर्जा, सुंदर, साई, मथुर असू द्या, बकासूर असू द्या, सगळ्या नंदींवरती राहू द्या. कोणालाही हेट करू नका, कारण तुम्हाला काय काय लोकांना त्या कमेंट्स करणाऱ्यांना काही कामच नसतात, ते तेवढंच करत असतात. तर माझी एक विनंती आहे की कोणत्याही नंदीला नावं ठेवू नका. सर्व नंदी सारखेच आहेत, आपलेच आहेत. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.